नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या स्वामीला अर्पण या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे आश्वासन देणारे श्री स्वामी समर्थ महाराज हे अनेक श्रद्धाळूंचे श्रद्धास्थान आहे. श्रीपाद वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्ण अवतार आहे अशी मान्यता आहे. अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केलेले गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले असे म्हणतात. मी नृसिंह भाण असून श्री शैलमजवळील कर्दळी वनातून आलो आहे, हे स्वामींचे उद्गार. ते नृसिंह सरस्वतींचा अवतार असल्याचे सुचवतात. श्री स्वामी समर्थ महाराज एकोणीसाव्या शतकात होऊन गेले. विविध ठिकाणी स्वामी विविध नावांनी वावरले गेले. महाराष्ट्र व कर्नाटकात त्यांनी दत्त संप्रदायाचा प्रसार केला. इसवी सन अठराशे छप्पनच्या सुमारास स्वामी समर्थ अक्कलकोटास आले. मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा ते अक्कलकोट नगरीत आले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला. इसवी सन चौदाशे एकोणसाठमध्ये स्वामींनी गाणगापुरात श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर शैलयात्रेचे निमित्त साधून ते कर्दाळी वनात अदृश्य झाले. कर्दाळी वनात सुमारे तीनशे वर्ष महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. त्या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूड तोड्या त्याच कर्दाळी वनात लाकडे तोडीत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली व ती वारुळावर पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामींनी भक्तांच्या कल्याणासाठी पुन्हा प्रगट व्हायचे ठरवले. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली व क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक अजानुबाहू तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. तेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. आपल्या हातून या महापुरुषाला जखम झाली या विचाराने उद्धवाला दुःख झाले, भय वाटू लागले. पण भक्तांकडे मायेने पाहणाऱ्या महाराजांनी उद्धवाला अभय व आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले.
गंगा तीरावर भ्रमण करता करता ते कलकत्त्यास गेले व तेथे त्यांनी महाकाली मातेचे दर्शन घेतले. नंतर काशी, प्रयाग असे भ्रमण करीत ते उत्तरेकडून दक्षिणेस आले. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे त्यांनी शेगावचे श्री गजानन महाराज व शिर्डीचे श्री साईबाबा महाराज यांना दीक्षा दिली. त्यानंतर पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ असे भ्रमण करत सोलापूर व अक्कलकोट असा सर्वज्ञात प्रवास करण्याआधी महाराजांनी भारत भ्रमण केले होते. त्यांच्या या भ्रमणात त्यांनी अनेकांना दृष्टांत दिला. इसवी सन अठराशे छप्पनमध्ये स्वामी महाराजांचे अक्कलकोटामध्ये आगमन झाले व तिथल्या बावीस वर्षाच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. येथे त्यांनी जगातील अनेक मान्यवरांना मार्गदर्शन केले. एका विलासी चिनी दाम्पत्याचे गर्वहरण केले. हरिणाची निष्कारण शिकार करणाऱ्या शिकाऱ्यांना धडा शिकवला. त्यानंतर श्री स्वामी समर्थ जगन्नाथपुरीस आले. तेथे बडोद्याचे आळवणी बुवा नावाचे सत्पुरुष दर्शनासाठी म्हणून आपल्या तिघा शिष्यांसह आले होते. ते सर्वजणच आजारी पडून विकलांग झाले होते. कुणाला मदत मागावी एवढीही शक्ती त्यांच्यात उरली नव्हती. त्यांची अवस्था अगदी मरणप्राय झाली होती. तितक्यात स्वामींची स्वारी तिथे आली. त्यांनी आपल्या कृपा कटाक्षाने त्यांचा आजार पळवला व नंतर त्यांना पोटभर जेवण दिले. स्वामींमुळे पुनश्च जीवन प्राप्त झालेल्या आळवणी बुवांनी त्यांना आपण कोण आहात व कुठून आलात असा प्रश्न विचारला. असा प्रश्न विचारला असता स्वामी महाराज म्हणाले, माझा संचार सर्व विश्वात आहे, पण सह्याद्री पर्वत, गिरनार पर्वत, काशी क्षेत्र, मातापूर, करवीर, पांचाळेश्वर, कुरवपूर, औदुंबर, करंजनगर, नरसिंहवाडी, गाणगापूर ही आमची विशेष प्रचिती स्थाने आहेत. हे ऐकून लोकांना अचंबा वाटला. आळवणी बुवांनी तर महाराजांनी दिलेल्या उत्तरांवरून ते खुद नरसिंह सरस्वती आहेत असा निष्कर्ष काढला. स्वामी समर्थ तिथे याच नावाने प्रसिद्ध झाले. आळवणी बुवांनी घडलेला सारा वृत्तांत बडोद्याला जाऊन लोकांना सांगितला. पुढे आळवणी बुवांना स्वामी समर्थ भक्त म्हणून ख्याती मिळाली.
नारायण सरोवरात स्नान करण्याचा महिमा मोठा होता. तिथे स्नान करण्यास भाविकांची नेहमी गर्दी असे. तिथले महंत भरपूर पैसे घेतल्याशिवाय कोणालाही स्नान करू देत नसत. त्यांनी पैसे वसूल करण्यासाठी चार गुंडही पोसून ठेवले होते. स्वामी समर्थ तिथे स्नानाला आले तेव्हा त्या गुंडांनी त्यांना अडविले व पैसे मागितले. स्वामी समर्थांजवळ कोठून पैसे असणार? ते काहीही न बोलता स्नानासाठी तलावाकडे निघाले. ते पाहून गुंडांचे पित्तच खवळले. ते त्यांना मारायला धावले. तेवढ्यात स्वामींनी त्यांच्यावरून उडी मारत तलावातील पाण्यावर आपली बैठक मांडली. ती किमया पाहून गुंड व त्यांना पोसणारा महंत तळ्यावर आला. ते स्वामी समर्थांना शरण गेले आणि अशा प्रकारे स्वामींनी लोकांना भक्ती मार्गास लावले. तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी राहून अधर्म करणाऱ्या मुजोरांना वठणीवर आणले. धर्माचे सत्य स्वरूप लोकांना समजावून सांगितले. श्री स्वामी समर्थ महाराजांनी रविवार दिनांक तीस एप्रिल अठराशे अठ्याहत्तर रोजी अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी मध्यान्हकाली आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. नंतर श्री स्वामी समर्थ यांचे परमशिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ स्वामींना समाधीस्थ करण्यात आले. असे म्हणतात की स्वामी महाराज पुन्हा कर्दळी वनात लुप्त झाले, तरी देखील आजही ते समस्त भक्तांच्या पाठीशी सदैव उभे आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज असताना त्यांच्या दर्शनास अनेक राजे, शास्त्री पंडित, कीर्तनकार, प्रवचनकार, योगी व क्रांतिकारक देशभक्त येत असत. त्यांच्या मनातील भाव ओळखून ते वर्तन करीत व उपदेश देत. त्यांच्या निसीम सेवेत श्री बाळप्पा, चोळप्पा, सुंदराबाई, मालोजीराजे हे असत. त्यांच्या प्रभावात आलेले अनेक शिष्य पुढे लोकोत्तर संत झाले व त्यांनी स्वामी मठ बांधून अनमोल कार्य केले. त्यामध्ये श्री तात महाराज, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, श्री शिवराम बावडेकर, श्री रामानंद बिडकर, ब्रह्मनिष्ठ श्री वामनबुवा, आळंदीचे श्री नृसिंह सरस्वती, श्री गोपाळ रामचंद्र केळकर, क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके इत्यादी सत्पुरुषांचा समावेश होता. त्यांची कठोर परीक्षा घेऊन नंतरच त्यांच्यावर कृपा केली. त्यांच्या कार्याचा उद्देशच मुळी सामान्यांना दुःखांपासून दिलासा व उन्मत्त व अहंकारी दांभिकांना वठणीवर आणण्याचा असे. हे ईश्वरी अवतार असल्याने त्यांना अनेक सिद्धी प्राप्त होत्या, पण लोककल्याणासाठी त्यांनी वापर केला.
त्यांनी लोकांना अंधश्रद्धा दूर करून त्यांना खऱ्या भक्ती मार्गाला लावले. त्यांना सोवळे ओवळ्यास, कर्मकांड, कोंबडे बकऱ्यांचे बळी देण्यास प्रखर विरोध असे. उदाहरणादाखल एक कथा सांगतो. अक्कलकोट शहरात सारसबागेत एक खोलगट दगड होता. अक्कलकोट निवासी त्या दगडाला गाणदेवी म्हणत. ती गानदेवी नवसाला पावते असे समजून लोक कोंबड्या बकऱ्यांचा बळी देत. स्वामींनी त्या दगडांचा शौचकूप म्हणून उपयोग करण्यास सुरुवात केली व लोकांना तो दगड गानदेवी नसून घाणदेवी आहे हे पटवून दिले. बुवाबाजी, भोंदूगिरी, जादूटोणा, मंत्रतंत्र करणाऱ्या भोंदू साधूंना ते सळो की पळो करून सोडत. एके दिवशी स्वामींचा सेवेकरी चोळप्पा याच्या घरात घुबड शिरले. ते अपशगुन मानून चोळप्पाने घरी जाणे बंद केले. स्वामींनी स्वामींना कळल्यावर स्वामी चोळप्पाच्या घरी जाऊन राहिले व घुबडाला हातात घेऊन सोडून दिले. तर अशा रीतीने स्वामींचे सर्वत्र चरित्र अद्भुत व दैवी आहे. लोकांच्या आत्मोद्धारासाठी त्यांचा अवतार होता. त्यांनी शके अठराशे चैत्रवैद्य तेराला अवतार समाप्त केला तरी त्यांच्या केवळ श्रद्धेने श्री स्वामी समर्थ या सिद्ध नाम जपाने लोकांना आजही अनेकांना प्रत्यक्ष दर्शन देऊन हम गया नहीं जिंदा है ही दिव्यत्वाची प्रचिती येते. आणि म्हणूनच तर स्वामीबद्दल म्हणतात, सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास और उससे भी बडे श्री स्वामी समर्थ महाराज. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.